नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळेस नवीन नवीन वेगवेगळ्या वनस्पतीची माहिती देत असतो. तर त्याचप्रमाणे आज आपण जी माहिती घेऊन आलेलो आहेत तर ती वनस्पती जी आहे ही खैर वनस्पती. तर आज आपण या खैर या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. याला आता चैत्रामध्ये नवीन पालवी फुटलेली आहे, याची पानगळती झालेली होती आणि त्यावेळेसच याला असे शेंगा आलेले होते मागं पानगळती व्हायच्या अगोदर. तर याला साधारण चपट्या आकाराचे असे शेंगा आलेले असतात आणि ते पक्व होऊन आपोआप असे खाली पडतात. तर या झाडापासून जे होई साल आहे तर याच्यापासून आपल्या खायच्या पानामध्ये जे वापर जातो तर तो कात यापासून तयार केला जातो. तर हे झाड इथं बरेच मोठं होतं असं हे झाड आणि याला सर्वत्र फांद्याला याच्या काटे असतात आणि पण याचे जे काटे असतात जसं बोरीला काटे असतात असे उरपाटे त्या पद्धतीचे याचे काटे असतात आणि पानं असतात ती एकदम अशी छोटी छोटी, जसे आपण बाबळीला पानं असतात तर त्या प्रकारचे याचे पानं असतात. आणि याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पूर्वी किल्ल्याचं बांधकाम करत असताना जो मेन दरवाजा होता तर त्या मेन दरवाजाचं बांधकाम मजबूत व्हावं यासाठी याचा उपयोग केलेला असायचा. तर त्याच्यासाठी उपयोग म्हणजे असा की पूर्वी काय करायचं, शत्रू पक्ष काय करायचा, जो बुरुज असतो पहिले राजा महाराजाचा किल्ला तर त्याच्यावर तोफेनं वगैरे मारा करायचा, तर त्यावेळेस तो बुरुज ढासळायचा. तर तो सहजासहजी ढासळू नये, बांधकाम मजबूत व्हावं, जास्त दिवस टिकावं यासाठी पूर्वीचे लोक काय करायचे तर हे झाड असं तोडायचं आणि हे तोडून याचा शिजवून अर्क काढायचा आणि तो अर्क आणि चुना त्यात मिसळून ते बांधकाम करायचं. तर ते बांधकाम इतकं मजबूत होत होतं की तर त्या तोफेच्या गोळ्यानं सुद्धा ते बांधकाम असं ढासळत नव्हतं. जसं आता आपण बघतो बांधकाम केलं की साधारण 50-100 वर्षात जे ढासळलं जातं तर तसं याचं ढासळत नाही, खूप मजबूत बांधकाम होतं. आणि एक तुम्हाला एक याचं वैशिष्ट्य सांगतो, हे जे साल जे असते असे, तर इतर जे सालाची जर आपण झाडाची साल बघतो तर असे झाड साल काढायला गेलं तर हे लांबपर्यंत साल निघते, तर याची साल अशी न निघता ते तुटली जाते साल मध्येच, अशी लांबपर्यंत निघत नाही ते साल. हे या झाडाचं एक वैशिष्ट्य आहे. असं इथं कट होते.
आणि या झाडाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे बरेच जण याचं जे लाकूड असतं तर हे घराच्या बांधकामाच्या दरवाजासाठी म्हणजे उंबरठ्याला याचं लाकूड वापरलं जातं हे. कारण याचं जे लाकूड आहे तर सागाचं झाड असतं, तर त्या सागाच्या झाडाच्या लाकडाच्या पेक्षा याची जे आयुष्य असतं साधारण 3 ते 4 पट याचं आयुष्य जास्त असतं. तर हे लाकूड कुजत नाही, पाण्यामध्ये लवकर कुजत नाही, त्यामुळे सुद्धा याचा वापर केला जातो. आणि याचा जर उंबरा केला आणि दरवाजा लावला तर ते शुभ मानलं जातं, तर त्याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. तर ही या झाडाची ओळख आहे. आणि याचं जे लाकूड असतं ते खूपच अतिशय मजबूत आणि टणक असतं.